आमदार सीमा हिरेंचा विरोध डावलून सुधाकर बडगुजर आणि बबन घोलप यांचा भाजप प्रवेश. पक्षप्रवेशावरून कोणतेही मतभेद मनभेद नाहीत, बावनकुळेंची प्रतिक्रिया. विधानसभेप्रमाणे पालिका निवडणुकीतही परिवर्तन करण्यासाठी सज्ज व्हा. 5 वर्षात 20-25 वर्षाचा बॅकलॉग भरून काढा, मुख्यमंत्री फडणवीसांचं कार्यकर्त्यांना आवाहन. संधी साधून सोबत जाऊ शकत नाही, जे भाजपसोबत गेले त्यांना सोबत घेऊ शकत नाही. अजित पवारांसोबतच्या युतीच्या चर्चांना पवारांकडून पूर्णविराम, तर प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार, अजित पवारांची प्रतिक्रिया. विदर्भात शिंदेंच्या शिवसेनेत अंतर्गत संघर्ष वाढला. आमदार नरेंद्र भोंडेकरांविरोधात नाराजी, श्रीकांत शिंदेंनी मुंबईत बोलावली बैठक. सांगलीच्या येळावीमध्ये बराच मोठा अपघात टळला. बस विहिरीत पडता पडता वाचली, चालकाचा बसवरचा ताबा सुटल्यामुळे अपघात. Jalgaon त 14 वर्षीय मुलाची दगडानं ठेचून हत्या, नरबळी दिल्याचा पोलिसांना संशय. 3 संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पुण्यात 21 आणि 22 जून रोजी दारू आणि मांस विक्रीची दुकानं बंद ठेवण्याची मागणी, संघर्ष सेनेकडून पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील वैमानिक सुमित सबरवाल यांच्या पार्थिवावर मुंबईत अंत्यसंस्कार, तर मैथिली पाटील यांच्यावर उरणमधल्या न्हावा गावामध्ये अंत्यसंस्कार. अहमदाबाद विमान दुर्घटनेचा नवा व्हिडिओ समोर. विमान कोसळल्यानंतर आगडोंब, वसतिगृहातील गॅलरीतून खाली उतरून विद्यार्थ्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न. ताबडतोब तेहरान रिकामं करा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची इराणला धमकी, भविष्यात क्रूर हल्ल्यांचा इशारा. इस्रायलचे पुन्हा इराणवर हवाई हल्ले. तेहरानमध्ये न्यूज चॅनलच्या इमारतीवर डागलं मिसाईल. लाईव्ह शो करणारी अँकर थोडक्यात बचावली. जीव वाचवण्यासाठी अँकरनं लाईव्ह शोमधून काढला पळ.